जे ज्या ठिकाणी रुग्णालय आहे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी खरं तर रस्ते नसतात आणि त्याच्यामुळे हा खूप जास्त प्रमाणात आदिवासी पाड्यामध्ये ह्या मृत्यूचं प्रमाण दिसून आलेलं आहे.
हां, त्याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने मध्यंतरी सांगितलं आहे की आम्ही जास्तीत जास्त त्या वाड्यापाड्यावर रस्त्या बनवण्यासाठी सुद्धा बजेट देणार आहोत. त्या दृष्टीनेही आदिवासी विभाग काम करत आहे. पी डब्ल्यू डी मिनिस्टरनी देखील सांगितलं होतं. मला असं वाटतं की कनेक्टिव्हिटीसाठी तर सरकार काम करत आहे, परंतु प्रत्यक्षात त्या ए एन सी चेकअप असेल, आमचं आर सी एच पोर्टल आहे. आता आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, M D N H M A C S साहेबांनी, की आम्ही त्या पोर्टलला सुद्धा ट्रॅक करतो. त्याच्यामध्ये हाय रिस्क माता कळतात आम्हाला. त्या आर सी एच पोर्टलवरून त्यांनी मला सांगितलं की आम्ही सातत्याने याला मॉनिटर करायला लागलो आणि त्यानंतर आम्हाला असं दर्शनास आलं की त्या हाय रिस्कमध्ये आम्ही हे केलं, मॉनिटर केल्यामुळे कदाचित चांगला एक रिझल्ट मिळतो की त्या मातांची सुखरूप डिलिव्हरी पण झाली. हाय रिस्कला मॉनिटर करणं पण एक चॅलेंज आहे, त्यासाठी सरकार काम करते, त्यासाठी डॉक्टरांची मदत होते. तुम्ही जसं म्हणालात की रस्त्यांची सुविधा, तर त्या मातेला आधीच तिथे आणून ॲडमिट करणं, तिची जेव्हा डिलिव्हरीची डेट असते त्याच्या आधीच तिला सेफली आणून तिला डिलिव्हरीसाठी तिथे ॲडमिट करणं, याची सुद्धा मदत केली जाते. आमच्या आशाताई काम करत आहेत. आज आमच्या आशाताईंच्या माध्यमातून घरोघरी त्या पोचतात, पण त्यांचीही मदत घेतली जाते. मला असं वाटतं सगळ्या दृष्टीने काम करत आहोत. काही ठिकाणी बाईक ॲम्ब्युलन्सचा प्रस्ताव आला होता, मला वाटतं तो पण सरकारने त्यालाही मान्यता दिलेली आहे की ज्या बाईक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून ती सर्व्हिस मिळेल. ह्या ज्या आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जे जे प्रस्ताव येतात त्या राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून, त्याला प्रस्तावांना मान्यताही मिळते आणि आफ्टर ऑल सगळ्यांच्याच हेल्थसाठी सरकार काम करतं.
याला वेगळा प्रश्न, कांद्याचा प्रश्न असा आहे, निर्यातबंदी.